नमस्कार मंडळी, मी सानवी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे Marathi Kitchen Expressमध्ये. मंडळी, आज संडे स्पेशलमध्ये आपण पाहणार आहोत मेथी थेपल्याची recipe. चला तर मग एकही क्षण वाया न घालवता recipe ची सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम मी इथे मेथी अगदी चांगल्या पद्धतीने निवडून आणि त्याला पाण्याने धुवून साईडला ठेवली आहे आणि त्यानंतरनं एका परातीमध्ये गव्हाचं पीठ चाळून घेत आहे. साधारणतः एक चार वाटी गव्हाचं पीठ मी इथे घेतली आहे. गव्हाचं पीठ अगदी चांगल्या पद्धतीने चाळून घेतल्यानंतरनं आपण इथे काही मसाले ॲड करणार आहोत. त्यामध्ये मी एक लहान चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक लहान चमचा हळद, चवीनुसार मीठ, साधारणतः एक मोठा चमचा ओवा आणि एक मोठा चमचा हिरवीगार मिरचीचा ठेचा यात वापरली आहे. आता या स्टेजला मी दोन मोठे चमच बेसनाचं पीठ वापरली आहे. याने आपला थेपला क्रिस्पी होण्यास मदत होतो, त्यामुळे याचा वापर इथे करत जावा. बेसनाचं पीठ अगदी चांगल्या पद्धतीने चाळून घेतल्यानंतरनं मी इथे एक चमचा तीळ यात घालत आहे आणि त्यानंतरनं सुरुवातीला हे सुक्खं मिश्रण आपण पाण्याचा वापर न करता मिक्स करून घेणार आहोत. आणि त्यानंतरनं मी इथे एक पेंडी निवडलेली मेथी या ठिकाणी घालत आहे. मेथी मी सुरुवातीलाच चांगल्या पद्धतीने निवडून धुवून आणि रफली चॉप करून घेतली होते आणि तेच या मिश्रणामध्ये मिक्स करून घेत आहे. मेथी घातल्यानंतर सुरुवातीला हे ड्राय मिश्रण मिक्स करून घ्या आणि त्यानंतरनं मी इथे घट्ट मलाईदार दही एक वाटी या थेपल्यामध्ये ॲड करत आहे. याने थेपला सॉफ्ट राहतो. दही ॲड केल्यानंतरनं सुरुवातीला हे मिश्रण पाण्याचा वापर न करता मळून घ्या आणि त्यानंतरनं थोडं थोडं पाण्याचा वापर करून पीठ अगदी चांगल्या पद्धतीनं मळून घ्या. पीठ मळून घेतल्यानंतरनं साधारणतः एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी या पिठाला आपण रेस्टसाठी ठेवणार आहोत. साधारणतः एक दहा मिनिटांनी मी इथे थेपला लाटायला सुरुवात केली आहे. तुम्ही पाहू शकता या पिठातला एक गोळा मी उचलली आहे आणि याला सुक्या पिठामध्ये कोट करून मी थेपला लाटायला सुरुवात केली आहे. मी इथे लागेल तसं सुक्या पिठाचा वापर करून हा थेपला गोलाकार असं लाटून घेतली आहे. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे थेपला लाटत असताना अगदी हलक्या हाताचा वापर करा. जास्त जोराने किंवा जास्त दाब देऊन हा थेपला लाटू नका. चला, आपलं पहिलं थेपला इथे लाटून झालं आहे. आता आपण ह्याला खरपूस असं भाजून घेऊयात. तर तुम्ही गॅसचं जे आच असतं ना ते हाय ठेवा आणि दोन्ही बाजूनी तेलाचं किंवा तुपाचा वापर करून हा थेपला चांगल्या पद्धतीनं खरपूस असं भाजून घ्या. थेपला भाजून घेत असताना मेथीचा खूप छान वास इथे येत आहे.
चला, माझं पहिला थेपला इथे तयार आहे. तुम्ही पाहू शकता किती छान आणि खरपूस असं भाजून निघालं आहे इथे. चला, याच पद्धतीनं मी सर्व थेपले भाजून घेते. माझे सर्व थेपले भाजून होईपर्यंत तुम्ही जर चॅनलला subscribe केला नसाल तर नक्की करा. मंडळी, अगदी सुरेख असे मेथी थेपले इथे आपले तयार झाले आहेत. हे थेपले खूपच healthy आहेत. जर घरात कोणी पालेभाजी खात नसेल ना तर त्यांच्यासाठी हा एक रामबाण उपाय आहे. तुम्हीसुद्धा ही recipe एकदा ट्राय करून पहा, तुम्हालाही नक्की आवडेल. व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला subscribe करायचं मात्र विसरू नका. मी भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.